मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार शहाजीबापूंच्या पत्राची घेतली दखल. कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून मदत मिळणार. भरधाव वेगाने जाणाऱ्या माल ट्रक चालकाने एसटीची वाट पाहत थांबलेल्या मजूर महिलांना चिरडल्याने सांगोला तालुक्यातील कटफळ येथील 6 महिलांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. दरम्यान आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी पत्रव्यवहार करून कटफळ अपघातातील मृत्यूंच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देण्याची मागणी केली होती. या मागणीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकारात्मक प्रतिसाद विशेष बाब म्हणून तत्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत, अशी माहिती आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. मंगळवार 18 जून 2024 रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास पंढरपूर कराड रोडवरील चिकमहूद बंडगरवाडी पाटी येथे रोजंदारीने कामाला जाणाऱ्या 6 मजूर महिलांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाल्याने कटफळ गावासह तालुक्यावर शोककळा पसरली होती. या अपघातात अश्विनी शंकर सोनार, इंदुबाई बाबर इरकर, शिरमाबाई लक्ष्मण जाधव, कमल यल्लाप्पा बंडगर, सुलोचना रामा भोसले, मनीषा आदिनाथ पंडित सर्वजण राहणार कटफळ, तालुका सांगोला यांचा अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला होता. तर मीनाबाई दत्तात्रय बंडगर या गंभीर जखमी झाल्या होत्या. आमदार शहाजीबापू पाटील यांनी या घटनेबाबत दुःख व्यक्त करून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 50,000 रुपयाची मदत जाहीर केली होती. उपचारासाठी 25,000 रुपयाची मदत जाहीर केली होती. तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संपर्क साधून मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून अधिकची मदत मिळवून देण्यासाठी पत्रव्यवहार केला होता. या पत्राची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दखल घेतली असून सकारात्मक प्रतिसाद देत विशेष बाब म्हणून तत्काळ प्रस्ताव सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या सहसचिवांना दिले आहेत. लवकरच कटफळ अपघातातील मृतांच्या नातेवाईकांना मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून आर्थिक मदत देण्यात येईल, असे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितले आहे. आपण जर आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.